मंडळी, मी मनीषा आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझा कपड्याचा पसारा काही अजून आवरला नाही, कारण त्यासाठी ठेवायला अजून मला काही कपाट वगैरे मिळालं नाही. तर फायनली दादानी मला त्याचं कपाट रिकामं करून दिलं आहे आणि मी त्यामध्ये माझा पसारा आवरत आहे. तर मी दाखवते की तो कपाट बॅक कॅमेरा करून. तर मित्रांनो, हा आहे दादानी खाली करून दिलेला कपाट. आता मध्ये यामध्ये मी सगळे माझे कपडे वगैरे आवरते आणि इथला पसारा थोडा कमी करते आणि त्याने इथले फायलिंग इकडे ठेवले आहे. तर मी दाखवून देते मित्रांना, ते फायलिंग त्याने लाईट बंद केला आहे कारण बाबा आता झोपले आहे. कारण तर हा पसारा सगळा दादाने इथे आवरला आहे. हा व्यवस्थित असं आवरून ठेवला आहे. एवढाच नव्हतं, याहून जास्त होतं. त्याने एक रकान्यामध्ये आपलं काही काही ठेवलं आहे. तर अर्धा पसारा त्याने इथे आपले रॅक बनवून आवरला आहे हॉलमध्ये. बाकी प बाकी तर मग आता मी माझा जेवढाही कपड्याचा पसारा आहे तो आता त्या रॅकमध्ये ठेवते आणि इथला लाईट बंद करून देते, कारण बाबा आता झोपले. आज दिवसभर तर काही वेळ भेटला नाही, कारण दादा पण कामात होता आणि मी पण कामात होता. कारण आज दिवसभर आज मीनी बनवला आहे घरी चिवडा. तर हा आज दुपारी आम्ही चिवडा बनवला आहे, त्यामुळे मला काही वेळ भेटला नाही. तर मी आवरते बाकी सगळा पसारा कपड्यांचा. आता म्हणजे रात्रीचे वाजले आहे आठ आणि आता एक तासामध्ये पूर्ण आपला पसारा हा पूर्ण कपड्यांचा आवरते. हा ती तरी आठ दिवस झाले हा पसारा असाच पडला आहे, बिलकुल काही सुचत नाहीये. पण ठेवायला काही हे नव्हतं, जागा नव्हती, म्हणून मग तो मी सध्या तसाच ठेवला आणि वेळ पण नव्हता हे कपाटला रिकामं करायला, त्याला बिलकुल वेळ नव्हता. तर आता त्याने करून दिला, पण याची जागा इथेच ठेवली आहे, आम्ही काही चेंज केली नाहीये. नंतर मग बघू.
तर मित्रांनो, फायनली सगळा पसारा मी कपड्याचा आवरला आहे. यामध्ये मी घालण्याचे कपडे ठेवले आहे घरी, मुलांचे, माझे आणि क्रिशूचे तर यामध्ये ठेवले आहे. तरी थोडाफार आहेच, पण आता ते तरी कुठे ठेवेल ते. तर नंतर साड्या तर मी पूर्ण काही आणल्या नाही आहे, दोन तीन आणल्या होत्या आणि मुलांचे कपडे आणले आहे आणि आणले आहे त्या पण मला घालण्याची इच्छा होत नाही, बिलकुल मूड होत नाही आता काही तयारी वगैरे करायची. तर त्या जिथे इम्पॉर्टंट आहे त्या ठिकाणी एखादी साडी घालायची म्हणून मग ते आणले आणि मुलांचे आणले आहे मी. आता तर क्रिशाचे पण खूप जास्त होऊन गेले आहे कपडे. आणि खाली मग मी डबे ठेवले आहे काही बांगड्याचे वगैरे आणि क्रिशाचे डबे मेकअपचे. आता क्रिशाचे थोडं थोडंफार सामान होऊन गेलं आहे. तर असं आवरलं मी. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye. आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.